नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी PashuMitra Suyog Shete. स्वागत आहे तुमचं PashuMitra Suyog Shete या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण गाई संगोपन करताना मेट्रायटिस, गर्भाशयाचा संसर्ग हा आजार नक्की काय आहे, यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे, हा आजार होऊ नये यासाठी कोणती काळजी घेता येईल, या सर्व गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहोत आणि सविस्तर माहिती बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण मेट्रायटिस हा आजार नक्की काय आहे आणि त्याचे किती प्रकार आहे हे बघूयात. तर मेट्रायटिसचे मुख्यतः तीन प्रकार आपल्याला गाई संगोपन करताना आढळून येतात. जसं की ॲक्यूट मेट्रायटिस हा एक पहिला प्रकार आहे मेट्रायटिसचा, जो एकदम तीव्र प्रमाणात असतो. दुसरा प्रकार आहे सब ॲक्यूट मेट्रायटिस, तो अर्ध तीव्र मेट्रायटिस असा असतो, जेणेकरून तो थोडासा ॲक्यूट मेट्रायटिसपेक्षा हा थोडासा कमी प्रमाणात असतो. आणि तीन नंबरचा जो मुख्य आहे तो आहे क्रोनिक मेट्रायटिस, जो जुनाट मेट म्हणजे जो जुनाट गर्भाशयाचा संसर्ग आहे तसा असतो. तर आपण एक एक करून थोडंसं त्यावर जरा सविस्तर चर्चा करूयात. ॲक्यूट मेट्रायटिस हा शक्यतो जेव्हा गाईला होतो, प्रसूतीनंतर जेव्हा गाई जणते त्यानंतर तुम्हाला लगेच दोन तीन दिवसात दिसून येतो. म्हणजे एकदम घाण वास येतो आणि रक्तासारखी सफेद थोडीशी पांढऱ्या कलरची घाण ही तुम्हाला त्या गाईच्या पाठीमागे पडलेली दिसेल आणि खूप दुर्गंधी सुटते. आणि शक्यतो गाईला ताप हा जास्त प्रमाणात असतो, चारा खायलाही ती कमी झालेली असते आणि अशक्तही होत चालते. तर वेळेत उपचार करून त्यावर उपाययोजना होतील ते आपण पुढे बघणारच आहोत. तर सब ॲक्यूट मेट्रायटिस जो आहे तो तीव्रपेक्षा थोडासा कमी असतो, सूज ही थोडीशी कमी प्रमाणात असते, ताप सहसा दिसून येत नाही, जेवढा पाहिजे तेवढा ताप सहसा दिसत नाही. आणि ही स्थिती गाई जाणल्यानंतर जेव्हा गाई प्रसूतीनंतर ती पाच ते दहा दिवसाच्या मध्ये तुम्हाला जास्त प्रमाणात दिसून येते. आणि जो क्रोनिक मेट्रायटिस आहे, जो जुन्या जुनाट मेट्रायटिस आहे, तर तो फार दीर्घकाळ असतो, तो जुना असतो. म्हणजे जेव्हा तुम्ही गाई जणून जवळपास सहा सात महिने हो होतील तरी तो दिसू शकतो, किंवा तीन चार महिने होतील जेव्हा गाई आपण जेव्हा रिपीट भरायचा जेव्हा हे करतो त्यानंतर तुम्हाला गाईचा जो सोट वगैरे यात व्हाईट कलरची घाण किंवा लाल कलरची घाण अशा प्रकारचं काही दिसून येतं, त्याला शक्यतो क्रोनिक मेट्रायटिस म्हणतात, जो जुन्या प्रकारचा असतो.
Metritis होण्याची मुख्य कारणं तशी जनल्यानंतर जो गर्भाशयात कधी कधी घाण साठून राहते, कधी कधी जार हा पूर्ण प्रमाणात पडला जात नाही, त्याचे काही तुकडे शिल्लक राहतात किंवा कधी कधी तुमचे पशुवैद्यक जेव्हा हाताने जार काढायची वेळ येते तर त्यावेळेस सुद्धा कधी कधी ती घाण आत साठून राहते, त्यामुळे शक्यतो ॲक्यूट मेट्रायटिस दिसून येतो. जास्त प्रमाणात जेव्हा घाण आतमध्ये राहते तेव्हा ती घाण आतमध्ये पॉयझनिंग सारखी क्रिया करायला चालू करते. मग त्यापासून सडलेल्यासारखा दुर्गंधीसारखा वास येतो आणि मग त्यामुळेच गाईला इन्फेक्शन होते, युटेराइन इन्फेक्शन. त्यामध्ये ताप जास्त प्रमाणात दाखवतो, चारा खात नाही, अशक्तपणा फार येतो, डिहायड्रेशन होतं. मग ह्या सगळ्या गोष्टींचा सामना शेतकऱ्यांना ॲक्यूट मेट्रायटिसमध्ये करावा लागतो. आणि ह्या सर्व गोष्टी करताना जर तुम्ही वेळेत उपचार घेतला, तुम्हाला जाणवतंय गाईच्या युटेराइनमध्ये घाण आहे, पिशवीमध्ये घाण आहे, तर तुम्ही तुमच्या पशुवैद्यकाला, डॉक्टरांना कळवायला पाहिजे. वेळेतच अँटीबायोटिक्स जी गरज असेल ते दिलं गेलं पाहिजे. मार्केटमध्ये युटेराइन क्लिनिक म्हणजे जे लिक्विड आहेत क्लीन करण्यासाठी तेही भरपूर येतात, औषधही भरपूर येतात, त्यांचा वापर केला पाहिजे. सब ॲक्यूट माय मेट्रायटिस थोडासा कमी प्रमाणात असतो, तिथे शक्यतो अँटीबायोटिकची गरज जास्त प्रमाणात पडत नाही, कधी कधी पडते, ते तुमच्या पशुवैद्यकावर डिपेंड आहे. त्यांनी तपासल्यानंतर ते काय डिसिजन घेतात त्यावर सगळं म्हणजे त्यानंतरच सगळं समजतं की ॲक्च्युअल कोणता मेट्रायटिस झालेला आहे. जो जुनाट जुनाट मेट्रायटिस आहे तर त्यामध्ये काय होतं, बऱ्याच वेळा ती घाण साठते पण त्याचा इफेक्ट गाईवर होत नाही आणि मग त्यानंतर तो तीन चार महिन्यानंतर उद्भवतो. जेव्हा गाई निघते त्यावेळेस मग ती घाण वगैरे पडते, पण त्याचा गाईला एवढा इफेक्ट होत नाही. मग तो क्रोनिक मेट्रायटिस असतो. त्यामध्येच अजून एक सब त्याचा एक प्रकार आहे एंडोमेट्रायटिस. असे तीन चार प्रकार आहेत जे आपण बघतोय आज. आणि प्रसूतीच्या वेळी शक्यतो काय होतं, कधी कधी गर्भ डेड झालेला असतो आणि कधी कधी गाई लवकर जणते, तर त्यावेळेस जार पूर्ण पडत नाही, जार हा कच्चा असतो, तो पूर्ण हे होत नाही, मग पशुवैद्यकाकडून तो काढून घ्यावा लागतो किंवा अँटीबायोटिक्सद्वारे ते आपल्याला युटेराइन क्लीन करून घ्यावं लागतं. आणि मग असे हे जे तीन चार प्रकार आहेत मेट्रायटिसचे, यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे, तर शक्यतो गाया वेळेत जणतील याची काळजी घ्या आणि शक्यतो गाई जणल्यानंतर ह्या गोष्टी होतात तर वेळेत अँटीबायोटिक देऊन घ्या. जे गर्भाशयाच्या पिशवी गर्भाशयाच्या पिशवीला जी सूज आहे ती कशी कमी करता येईल त्यासाठी डॉक्टरांकडून तुमच्या पेनकिलर्स वगैरे जे असतील ते मारून घ्या इंजेक्शन मार्फत. काही टॅबलेट्स असतील, गोळ्या असतील, बोलस असतील तर ते द्या.
आणि जर ह्या आजारावर वेळेत उपचार केले तर जास्त गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागत नाही. पण हेच जर तुम्ही ह्या गोष्टींकडे कानाकूच केली, लवकर त्याकडे बघितलं नाही तर मग भरपूर काही गोष्टींचा त्या गायीलाही सामना करावा लागतो. कारण आणि तुमचे पाच दहा हजार रुपये खर्च होऊन जातात त्या आणि त्यातल्या त्यात दूध कमी होऊन जातं, कारण गायीला ताप जास्त प्रमाणात असतो, चारा जेवढा पाहिजे तेवढा खात नाही आणि ताप जास्त दिवस अंगावर राहिल्यावर पुढचे अजून प्रॉब्लेम वाढतात. त्यामध्ये युटेराईनला जर इन्फेक्शन असलं तर नंतर तुम्हाला काही गाभण राहायलाही त्रास होतो, कारण शेवटी ते इन्फेक्शन आतमध्ये राहिल्यानंतर ते काहीतरी गायीवर इफेक्ट करतच. जसं की आतमध्ये जखमा वगैरे होणं, पॉयझनिंग सारखं इन्फेक्शन होणं, शेवटी ते सडलेल्या त्या गोष्टी आतमध्ये किंवा ते जे दुर्गंधी आतमध्ये मग आतून जे घाण पडते त्यावर जी दुर्गंधी येते शेवटी त्याचा गायीवर हा फार मोठा इफेक्ट होत असतो. त्यामुळे प्रसूतीच्या वेळी शक्यतो स्वच्छता ठेवा, व्यवस्थित हात वगैरे स्वच्छ धुवून प्रसूतीच्या गोष्टी करा. जेवढी स्वच्छता ठेवता येईल प्रसूतीच्या वेळी तेवढी जास्त प्रमाणात ठेवा. आणि शक्यतो पिशवीला युटेराईनला जी सूज असते ते लवकरात लवकर कमी कशी होईल याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या. पशुवैद्यकांच्या सल्ल्याने सगळ्या गोष्टी करा. Metritis हा आजार जर लवकर बघितला तर तो जास्त गंभीर नाही, पण जर लेट बघितला तर फार गंभीर कंडिशन तयार होऊ शकते. गाईला फार त्या गोष्टीचा त्रास होऊ शकतो आणि शेतकऱ्यालाही फार जास्त प्रमाणात त्रास होऊ शकतो. आणि शक्यतो जो ॲक्यूट Metritis आहे त्यामध्ये शक्यतो गाई पूर्णतः चारा खायची बंद होते, गर्भाशयाला खूप जास्त प्रमाणात सूज असते, मग गाई ही फार अशक्त होते. मग त्यामुळे जेवढं लवकरात लवकर उपचार घेता येईल तेवढ्या लवकरात लवकर तुम्ही उपचार घ्या. Metritis हा आजार गंभीर आजार आहे, पण वेळी जर उपचार आणि काळजी जर तुम्ही घेतली तर ती त्याची म्हणजे लवकरात लवकर तो बरा होऊन गाय ही तुमची पुन्हा रुटीनला येऊन जेवढं तुम्हाला बेनिफिट पाहिजे, जेवढं तुम्हाला उत्पादन पाहिजे त्या गायीपासून ते लवकरात लवकर वेळेत चालू होऊन जाईल. आणि शक्यतो गोठ्यात गाई संगोपन करत असताना स्वच्छता आणि आरोग्याची ही काळजी तुम्ही घेतलीच पाहिजे. आणि योग्य व्यवस्थापन आणि स्वच्छता हीच शेतकऱ्याची खरी गुरुकिल्ली आहे, त्यामुळे लक्षात घ्या. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ नक्की गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत नक्की त्यांना शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्यांना दाखवा ही सर्व माहिती, हा या माहितीचा सर्व त्यांना काही फायदा होऊ शकेल. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.